Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
प्रो बास्केटबॉल लीगच्या स्पर्धेत पुण्याच्या स्टेडियमवर सर्वच सामने जिंकत सातारा चॅम्प्स संघ विजेता. शालेय स्तरावर बास्केटबॉलसह सर्वच ऑलिम्पिकमधील खेळांना प्राधान्य देण्याची नितांत गरज. या स्पर्धेमुळे शालेय आणि तरुण खेळाडूंच्या प्रतिभेला प्रोत्साहन मिळाले असून खेलो इंडिया मोहिमेलाही दमदार पाठबळ मिळालं आहे. सातारा चॅम्प्स संघाचे मालक डॉक्टर सौ लीना खाडे व तुषार बर्वे यांचं संघासह सर्वत्र होत आहे अभिनंदन. दिनांक सहा जुलैपासून पुण्याच्या खराडी येथील राजाराम बापू पठारे स्टेडियमवर सुरू असलेल्या एबीसी प्रो बास्केटबॉल लीगच्या चौथ्या पर्वात सतरा वर्षाखालील मुलांच्या सातारा चॅम्प्स या संघानं फायनलमध्ये पीसीएमसी स्टॅलियन्स या संघावरती सत्याऐंशी विरुद्ध अडुसष्ट गुणांनी मात करत या स्पर्धेत निर्विवाद वर्चस्व सिद्ध केले. प्रथमच या प्रीमियर लीगच्या स्पर्धेत सहभागी होत असलेल्या सातारा चॅम्पियन्स हा संघ संपूर्णतः स्पर्धेत अपराजित राहिला. या स्पर्धेत महाराष्ट्रातून जवळपास एकोणीस संघ सहभागी झाले असून एबीसी बास्केटबॉल प्रीमियर लीगच्या चौथ्या पर्वाच्या या स्पर्धेत सातारा चॅम्पियन्स संघातील सर्व खेळाडूंच्या सांघिक कामगिरीच्या बळावर या बास्केटबॉल लीगच्या ट्रॉफीवर सातारा संघानं आपलं नाव कोरले. आदित्य केसवानी हा स्पर्धेतील उत्कृष्ट खेळाडू ठरला, तर अनिरुद्ध व्यंकटरमण हा अंतिम सामन्याचा सामनावीर ठरला. या स्पर्धेत सातारा संघाला मुख्य क्रीडा प्रशिक्षक सागर दिवटे व सहाय्यक क्रीडा प्रशिक्षक संकेत भागवत यांनी मार्गदर्शन केले. दरम्यान शासन स्तरावरून क्रीडा क्षेत्रासाठी ग्रामीण भागात जास्तीत जास्त सुविधा उपलब्ध करून द्या द्याव्यात. मुला मुलींनाही या खेळाकडे व्यावसायिक करिअरसोबत शारीरिक फिटनेससाठी उपयुक्त म्हणून पाहावं, त्यासाठी शासनानं सर्वतोपरी सहकार्य करावं अशी मागणी ग्रामीण स्तरावर होत आहे. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.